सध्याची ब्रेकिंग न्यूज छत्रपती संभाजीनगरमधून. खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाने दहा लाखांचा त्र्याऐंशी किलो गांजा पकडला असून पकडलेला गांजा जप्त करण्यात आला आहे. गांजा बाळगणारा वाल्मिक आसाराम मानकीकर याला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. गल्लेबोरगाव येथे वाल्मिक आसाराम मानकीकर हा मोठ्या प्रमाणात गांजा विकत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, कन्नड विभाग निरीक्षक अशोक साळुंखे व त्यांच्या संपूर्ण पथकासह आठ ते दहा वाहने तसेच तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांच्या ताफ्याने गल्ले बोरगाव येथे गावातील होळी चौक येथील गांजा बाळगणारा वाल्मिक आसाराम मानकीकर याच्या घरावर धाड टाकली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक मानकीकर याच्या घराची झाडाझडती घेतली असता घराच्या आतल्या खोलीत व घराशेजारी असलेल्या बंद शटर खोलीत गायछाप तंबाखू सारखे मोठे पॅकिंग केलेले व गोण्यात भरलेले पुडाच्या पाच ते सहा भरलेल्या गोण्या अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या हाती लागल्या असून आरोपीस ताब्यात घेतले आहे. अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगर येथून फोन लाईनवरून जोडले गेले आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, कशी ही छापेमारी करण्यात आली आणि कशी कारवाई करण्यात येणार आहे?
राज्य उत्पादक शुल्काची मोठी कारवाई. गल्लेबोर गावात उत्पादक शुल्क विभागाची छापेमारी. दहा लाखांपेक्षा अधिक किमतीचा गांजा जप्त. जिल्ह्यात कारवाईचा धडाका सुरूच. आरोपीवर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे राज्य उत्पादक शुल्क विभागाने छापेमारी केली. यामध्ये जवळपास दहा लाख चार हजार एकशे साठ रुपयांचा त्र्याऐंशी पॉईंट अडुसष्ट किलोग्रॅम सुकलेला गांजा जप्त करण्यात आलेला आहे. वाल्मिक आसाराम मानकीकर या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुप्त बातमीमार्फत मिळालेल्या या कारवाईत उत्पादक शुल्क विभागाने त्र्याऐंशी पॉईंट अडुसष्ट किलो गांजा, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक मोबाईल आणि पन्नास लिटर क्षमतेचे दोन प्लास्टिकचे ड्रम असा एकूण दहा लाख तीस हजार साठ रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे. दरम्यान जिल्ह्यात उत्पादक शुल्क विभागाने कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून यापूर्वी सुद्धा कारवाई केली आहे.